आज आपण महाड तालुक्यात या विधानसभेत आहोत. भरत गोगावले यांचा बालकिल्ला शिवसेनेचा मानला जातो, या ठिकाणी आहोत. या ठिकाणी शिवसैनिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या बालकिल्ल्यात कशा प्रकारे प्रचार चालू आहे व ते कुठल्या प्रकारे प्रचार करत आहेत.
मी पोलादपूर तालुका शिवसेनेचा उपतालुका प्रमुख आहे, मुस्लिम संघटनेचा उपाध्यक्ष आहे. आम्ही आता जवळजवळ महिन्यापासून आमची प्रचारामध्ये आम्ही आज जवळजवळ सगळ्या ठिकाणी फिरत आहोत आजच्या मतदारसंघामध्ये. त्या ठिकाणी आता माननीय आमदार भरतशेठजी गोगावले आहेत, त्यांचं इतकं उत्कृष्ट काम आणि ह्या प्रत्येक गावागावांना गावामध्ये केलेला विकास आणि जनमानसाचा कौल अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. सर्व बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम त्यांचं अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे त्यांचा प्रत्येक गावागावात, प्रत्येक मुस्लिम मोहल्ल्यात, प्रत्येक एरियामध्ये आज त्यांना बहुमत आहे त्यांच्या पाठीमागं, हे सगळ्यांना दिसत आहे आणि मला सुद्धा कळतंय. आमचा सुद्धा जो भाग आहे, आमच्या मतदान केंद्रामध्ये 6 मतदान केंद्र आहेत. त्या मतदान केंद्रात सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावर माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांची आघाडी राहील हे वाटतंय. आणि याचं एकच कारण असं आहे की या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले साहेब जे आहेत यांनी कुठली जातपात न बघता प्रत्येकाला त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचं काम त्यांच्या तिकडे आतापर्यंत होतंय आणि होत आलेलं आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचा या वेळेला चौकार मारून विजय जवळजवळ 50,000च्या पुढे आम्ही आघाडी घेऊ महाड पोलादपूर माणगाव आपल्या विधानसभेमध्ये आणि हा त्यांचा विजय हा पक्का आहे.
धन्यवाद.